नमस्कार शिक्षक मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं TET paper कसा असतो, त्याचा पॅटर्न काय असतो. आता आपण एक एक विषयाचं सिलेबस बघणार आहोत. तर पहिलाच सगळ्यात अवघड वाटणारा विषय म्हणजे balmanasshastra. सर्वांना तो इतका अवघड वाटतो, पण आपण 30 पैकी 28 पेक्षा जास्त मार्क कसे मिळवायचे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर TET विषय हा TET मधील balmanasshastra म्हणजे CDP हा पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोघांनाही कॉमन असतो आणि यात जास्तीत जास्त 30 मार्क आपण मिळवू शकतो. ते कसे मिळवायचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर balmanasshastra हा 30 मार्काचा असतो. पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोघांसाठी कॉमन असतो. वाचायला एकदम सोपा असतो, पण तरी आपण त्यात चुकतो. कसे? तर आपण शिक्षक म्हणून आपला दृष्टिकोन काय आहे, आपण जेव्हा आपल्याला प्रश्न विचारला जातो त्यात आपण शिक्षक म्हणून त्या जागी उभे आहोत, आपण त्याचे कसं सोल्युशन काढणार यातून आपल्या प्रश्नांची उत्तरे द्यावी लागतात. तर बालमानसशास्त्राचा 30 मार्काची विभागणी या तीन मुख्य तीन घटकातून केलेली असते. एक बालकांचा विकास, अध्ययन आणि प्रेरणा आणि अध्यापनशास्त्र. जो भाग 1 आहे बालकांचा विकास, यावर 10 ते 12 प्रश्न विचारले जातात. तसेच भाग 2 वर 8 ते 10 आणि भाग 3 वर 8 ते 10 प्रश्न आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये विचारले जातात. तर आपण बघूया की भाग 1 म्हणजे बालकांचा विकास, यामध्ये वाढ आणि विकास, विकासाची तत्वे, अनुवंश म्हणजे हेरिडिटी, पर्यावरण म्हणजे एन्व्हायरमेंट, सामाजिकरण म्हणजे विद्यार्थी, कुटुंब, शिक्षक, शाळेमध्ये मित्रांबरोबर कशा प्रकारे त्यांचे विकास होत असतो. त्यातलं उदाहरण बघायचं म्हटलं तर आपली वाढ आपली बालकांची वाढ होत असते, त्याचप्रमाणे त्यांचा विकास हा सर्वांगीण विकास होत असतो. असा हा भाग 1 आहे. भाग 1 मध्ये हा आता हे पेज सर्वात महत्वाचं, ज्यामध्ये जे विचारवंत दिलेत पियाजे, कोहलबर्ग आणि व्हायगोस्की या तिघांशिवाय पेपर सेटर म्हणजे जो आपण पेपर म्हणतो TETचा पेपर किंवा CTETचा, जी आपली फेब्रुवारी महिन्यात CTETचा पेपर होणार आहे, या तिघांशिवाय प्रश्न दुसरे विचारले जात नाही. ह्या तिघांना घेऊन प्रश्नपत्रिकाच तयार होते. सर्वात महत्वाचे पियाजे, कोहलबर्ग आणि व्हायगोस्की. भाग 2 बघायचा म्हणजे अध्ययन आणि प्रेरणा. यामध्ये लर्निंग म्हणजे काय, अध्ययनाचे सिद्धांत, प्रेरणा, प्रेरणा पण कशी अंतर्गत आणि बाह्य प्रेरणा, म्हणजे विद्यार्थी शिक्षण घेताना त्यांना प्रेरणा कशी महत्वाची असते, प्रेरणा कशा प्रकारे द्यायची असते, स्मृती, मेमरी आणि फॉरगेटिंग यावर सुद्धा प्रश्न आपल्याला विचारले जातात.
भाग 3 म्हणजे अध्यापनशास्त्र, pedagogy. शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल, म्हणजे आपण इमॅजिनेशन पॉवर यात जास्त वापरली पाहिजे. समावेशी शिक्षण, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन, विशेष गरजा असणारे विद्यार्थी म्हणजे जे दिव्यांग आहे, अपंग आहे, या विद्यार्थ्यांसाठी आपण शाळेमध्ये काय उपाययोजना करू, त्यांच्यासाठी काय आपण अजून सुविधा करू शकतो, यामध्ये असे विचारले. NCF 2005 म्हणजे जो राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा आहे आणि शिक्षण हक्क कायदा, यावरही बरेचसे प्रश्न आपल्याला TETच्या आणि CETच्या पेपर फर्स्ट आणि पेपर सेकंड दोघांमध्येही विचारले जातात. मूल्यमापन, आपण आता जे शिक्षक कार्यरत आहे त्यांना माहिती आहे, अंतर्गत मूल्यमापन, आकारिक संकलित मूल्यमापन, CCE, कशा पद्धतीने आपण त्याची तोंडी परीक्षा घेतो किंवा लेखी परीक्षा घेतो, त्यांना त्या प्रेरणा कशा प्रकारे देतो, यात आपल्याला प्रश्न TETच्या म्हणजे बालमानसशास्त्रामध्ये विचारले जातात. तर असा प्रश्न पडतो की सर अभ्यासक्रम कळला, पॅटर्न कळला, पण याचा अभ्यास करायचा कसा? याचं सिक्रेट म्हणजे खूप मोठी पुस्तके घ्यायची काही गरज नाही. आपल्याला जे D.Ed.ची B.Ed.ची पुस्तके जी आपली आता धुळकात पडली ती बाहेर काढा, म्हणजे त्याचा उपयोग आपल्याला TET pass होण्यासाठी होईल. आणि जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे, PYQ, जे प्रिव्हियस इयर झाले 2013 पासून जे किंवा 2014 पासून जे जे बालमानसशास्त्र कोणकोणत्या घटकावर प्रश्नपत्रिक प्रश्न आले त्याचा अभ्यास आपण केला पाहिजे, तेव्हा आपल्याला लवकर प्रश्न सोडायला मदत होते. त्याप्रमाणे CDP साठी एक गोल्डन रूल म्हणजे CDP हा विषय असा आहे की यात रट्टा मारून आपण पाठांतर करतो पोपटपंची, रट्टा मारून होत नाही, तर यात समजून घ्यावं लागतं आणि स्वतःला शिक्षकाच्या जागी ठेवून आपण हा प्रश्न सोडवू शकतो. एखादी समजा प्रश्नपत्रिके सिच्युएशन दिली आपल्याला की एखादा विद्यार्थी जास्त बडबड करतोय वर्गात, तर आपण काय करणार, तर आपण त्या शिक्षकाच्या जागी असतो तर आपण काय केलं असतं हा विचार करून जर आपण प्रश्नपत्रिका सोडवली, आपण जो प्रश्न सोडवला तर आपलं उत्तर कधीच चुकणार नाही.